I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. कोंढवा खुनाच्या गुन्ह्यात आरोपीस जन्मठेपेची शिक्षा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पुणे परिमंडल पाच अंतर्गत येणाऱ्या कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खुनाच्या गुन्ह्यात आरोपीला पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सविस्तर हकीकत अशी की आरोपी सूरज सुनील फाळके व मयत अमोल खडके हे दोघे इनोफ्लेक्स लॅमिनेटर्स प्रायव्हेट लिमिटेड, कोंढवा बुद्रुक, पुणे येथे काम करत होते. दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी सकाळी साडेपाचच्या सुमारास कंपनीच्या पहिल्या मजल्यावर अमोल खडके झोपेत असताना जुन्या वादावरून सूरज फाळके याने मशीनचा जड लोखंडी रॉड घेऊन अमोल खडकेच्या डोक्यात प्रहार केला. या हल्ल्यात अमोल खडकेचा जागीच मृत्यू झालाय. कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक नऊशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार एकवीस भारतीय दंडसंहिता कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप मदाळे, सध्या वाहतूक शाखा, पुणे शहर यांनी केला. तपास पूर्ण करून मुदतीस दोषारोपपत्र सादर करण्यात आले. सदर प्रकरणाचा सेशन केस क्रमांक दोनशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार बावीस असा होता. माननीय जिल्हा व सत्र न्यायालय पुणे यांनी सहा मे दोन हजार पंचवीस रोजी आरोपी सश्रम जन्मठेपेची शिक्षा, वीस हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. सरकारी पक्षातर्फे सहा सरकारी वकील श्री राजेश कावेडिया, कोर्ट पैरवी अधिकारी सहाय्यक पोलीस फौजदार श्री महेश जगताप व पोलीस हवालदार तेहतीस बासष्ट माने यांनी कामकाज पाहिले. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस उपायुक्त परिमंडल पाच पुणे शहर डॉक्टर राजकुमार शिंदे भापोसे यांनी तपासी अधिकारी श्री संदीप मदाळे, सहाय्यक पोलीस फौजदार श्री महेश जगताप आणि पोलीस हवालदार माने यांना प्रत्येकी दहा हजार रुपये बक्षीस मंजूर केले आहे. Maharashtra Police News चोवीससाठी पुणे जिल्हा महिला प्रतिनिधी पल्लवी गडदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.